नमस्कार. सध्या आपण पिंपरखेड गावामध्ये जिथं रोहनवर हल्ला झाला त्या ठिकाणी आपण आता आहे. इथं ज्याच ठिकाणी रोहनवर हल्ला झाला होता त्याच्यानंतर मुख्यमंत्र्यांना सुद्धा येताना कसरत करावं लागली. इकडे येणार पाणंद रस्त्याची त्यांना आता आश्वासन दिलं आहे मुख्यमंत्र्यांनी, परंतु त्याच्यानंतर अजून 1-2 दिवस होऊन गेले त्या गोष्टीला, पण त्याच्यानंतर अजून प्रशासनाने अजून काही कारवाई केलेली नाही किंवा प्रशासन आलेलं नाही की रस्ता करून देऊ, पण ते होईल पुढं. आता अजून लगेच लगेच काही आपण बोलू शकत नाही. मुख्यमंत्र्यांना आश्वासन कशासाठी दिलं, म्हणजे का दिलं आश्वासन, ते आपण पाहूया. आपण जर इकडे रस्ते बघितले, पाणंद रस्ते, पाणंद रस्ते करणे सरकारने पहिलाच कायदा केलेला आहे किंवा त्याची योजना केलेली आहे. तर आपण रस्ता पाहू शकता, इकडे एकदम गुडघे इतके खड्डे पडले शेतामध्ये, याला रोड नाही आहे. आपण ती गाडी पण पाहू शकता, ती जाळलेली गाडी आहे प्रशासनाने. आपण त्या गाडीकडे जाऊया, आपण त्या गाडीकडे जाऊया. म्हणजे आपण पाहू शकता कशी कसरत करावं लागते वर चढायला सुद्धा. इकडनं जाऊ आपण. हा रस्ता आपण पाहू शकता कसा खड्डे आहेत, त्यामुळे मुख्यमंत्र्यांना सुद्धा इथे यायला कसरत करावी लागली. ही जे ग्रामस्थांनी म्हणजे जे जन आक्रोश जो झाला त्या जन आक्रोशामध्ये जी गाडी जाळली ती गाडी इथं समोर आहे, आपण पाहू शकता. ती गाडी अजून का प्रशासनाने नेलेली नाही इथून. त्याचा पंचनामा करणार असेल किंवा जे 200-250 जण जे गुन्हे दाखल झालेत ते गुन्हे दाखल झाल्यामुळं प्रशासनाला त्याचा पंचनामा करायचा असेल किंवा काही करायचं असेल, त्यामुळे ती गाडी इथं उभी आहे. आपण पाहू शकता इकडे रस्ते यायला नाही आहेत. आता हा रस्ता जो आहे एकदम ह्या रस्त्याला एकदम खराब रोड आहे, म्हणजे हे रस्ते असे पाणंद रस्ते झाले पाहिजे असे सरकारच्याच योजना आहेत त्या, परंतु आपण पाहू शकता रस्ता जायला नसल्यामुळं मुख्यमंत्र्यांना सुद्धा कसरत करावी लागली, लांब गाडी लावावी लागली आणि तिथून मुख्यमंत्र्याला यावं लागलं. हे ग्रामीण भागाचे हाल आहेत शेतकऱ्यांचे रस्त्याच्या बाबतीत. म्हणजे असे रस्ते लई आहेत पाणंद रस्ते, जे रस्त्यांना काही शेतकरी अडवतात, तहसीलदार त्याच्याकडे लक्ष देत नाही. असाच एक विषय आंबेगावचा पण आहे. राजकीय नेत्यांनी एका राजनीतीचा विषय, राजकीय नेत्यांनी एका व्यक्तीला रस्त्याच्या बाबतीत 6 महिने झाले रखडून धरले. तो विषय आता माझ्याकडे आहे, त्या बाबतीत सुद्धा आम्ही पाठपुरावा करतो. तहसीलदारांना त्या बाबतीत फोन केला आम्ही की 7 महिने झाले त्या शेतकऱ्याला रस्ता जायला जागा नाही, 7.5 एकर त्याचं शेत केळी अक्षरशः म्हणजे एकाच जागेवर नुकसान झाले, पण तहसीलदारांनी आंबेगावच्या काय अजून लक्ष दिलेलं नाही. आपण पाहू शकता ही जाळलेली गाडी इथं. राहू चल आता हे आपण पाहू शकता कशी आहे जाळलेलं.
बोला ना.
जाळलेली गाडी पहा आपण. पंचनामा करायचा असल्यामुळे मला वाटते उचलली नसेल गाडी, पण ही गाडी अजूनपर्यंत तिथं उभी आहे. चला, Pune breaking news, Yogesh Lange, Shirur.